राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, आमच्या भगिनी सुप्रियाताई सुळे आणि त्यांचे असलेले माननीय न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्याशी संबंध. जरांगे मुंबईमध्ये सव्वीसला येणार आहे ही कल्पना असताना चोवीसला मॅटर ठेवल्याच्या नंतर मॅडमनी सांगितलं की ही मॅटर ऐकता येत नाही आणि तरी त्या म्हणत होत्या की नाही, माझी अडचण आहे म्हणून मी not before म्हणत आहे. संबंध नव्हते त्या विषयावर, परंतु आता मला ते स्पष्ट जाणवत आहेत आणि म्हणून मला ही मॅटर घ्यायची नाही आहे. ही मला मला वाटतं की ज्युडिशियल हिस्ट्रीमध्ये वेगळ्या पद्धतीनं लिहिल्या जाईल.
तर मनोज जरांगेंच्या आंदोलनाला विरोध करताना गुणरत्न सदावर्ते हायकोर्टात गेलेले होते आणि काही कारणास्तव या याचिकेवरील सुनवाई न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या त्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने नाकारलेली आहे. त्यामुळे आता गुणरत्न सदावर्तेंना दुसऱ्या खंडपीठामध्ये दाद मागावी लागणार आहे.
जरांगे मुंबईमध्ये सव्वीसला येणार आहे ही कल्पना असताना चोवीसला मॅटर ठेवल्याच्या नंतर अचानकपणे आज सकाळपासून आमच्या ऑफिसला फोन येणं सुरू झाला. आम्ही क्लार्कला पाठवलं आमच्या, त्यानंतर क्लार्कला माहिती मिळू शकली नाही, त्यामुळे आम्ही स्वतः आलो. मी याचिका करता म्हणून माननीय न्यायमूर्ती डेरे मॅडमच्या कोर्टामध्ये, त्यानंतर माननीय ॲडव्होकेट जनरल आले कोर्टामध्ये आणि आमच्या दोघांच्या समक्ष मॅडमनी सांगितलं की ही मॅटर ऐकता येत नाही. मी मॅडमला विनंती केली की अगोदरच तुम्ही इंटरिम रिलीफ ग्रँट केलेला आहे या मॅटरमध्ये, कन्फर्म केलेला आहे या मॅटरमध्ये जरी, आणि त्यानंतरही तुम्ही आम्हाला काही महत्त्वाच्या सूचना केल्या होत्या की संक्षिप्तपणे काही तुम्ही विनंत्या प्रेयर्स आम्हाला आणून द्या, त्यासुद्धा आम्ही कालच अमेंड करून दिलेल्या आहेत, कॉपी सर्व्हिस केलेल्या आहेत. आणि तरी त्या म्हणत होत्या की नाही, माझी अडचण आहे म्हणून मी not before म्हणत आहे. मी त्यांना सांगितलं की सुप्रिया सुळे आणि शरद पवार या ही अडचण आहे का, तर त्यावर त्यांनी सांगितलं की पूर्वी त्यांची संबंध नव्हते त्या विषयावर, परंतु आता मला ते स्पष्ट जाणवत आहेत आणि म्हणून मला ही मॅटर घ्यायची नाही आहे. सांगायचं तात्पर्य की मला माहिती नाही की अशा स्वरूपामध्ये एकतर न्यायी व्यवस्थेमध्ये तारीख नक्की झाल्याच्या उद्या तारीख होती, परंतु एक दिवस आधी म्हणजे केवळ not before म्हणण्यासाठीची एक अर्जन्सी आज मी पाहिली. ही मला मला वाटतं की ज्युडिशियल हिस्ट्रीमध्ये वेगळ्या पद्धतीनं लिहिल्या जाईल की ही सुद्धा एक अर्जन्सी असते not before म्हणण्याची सुद्धा. आणि कोणत्याही दोन पक्षकारांनी तातडीच्या सुनावणीची मागणी न करता न्यायालयाने स्वतः तातडीची सुनावणी घेणे हे सुद्धा न्यायव्यवस्थेमध्ये एक वेगळ्या पद्धतीनं इतिहास म्हणून लिहिल्या जाणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे न्यायालयाला आम्ही सांगितल्याच्या नंतर न्यायालयाची अडचण, त्यावर न्यायालयाने म्हणणं की पूर्वी ते संबंधित वाटत नव्हतं परंतु आता ते संबंधित वाटतंय असं म्हणून सुनावणी नाका म्हणजे सुनावणी दुसऱ्या सन्माननीय न्यायमूर्तींकडे पाठवा अशी विनंती रजिस्ट्रीला करणं, हे सुद्धा म्हणजे तीन गोष्टी.
हे होते गुणरत्न सदावर्ते. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरुद्ध दाखल केलेल्या याचिकेवर सदावर्तेंना हायकोर्टाचा दणका. मनोज जरांगे यांचा अंतरवाली सराटी ते मुंबई असा पायी प्रवास सुरू आहे. आज ते पुण्यात आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील हे आरक्षणासाठी मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकेवर गुणरत्न सदावर्तेंना दुसऱ्या खंडपीठाकडे दाद मागण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनाला विरोध करत असताना सदावर्तेंनी मुंबई न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. ती याचिका आता दुसऱ्या कोर्टात घेऊन जावी असं सांगण्यात आलेलं आहे. याचिकेवर सुनवाईसाठी हायकोर्टातील मूळ खंडपीठाने नकार दिलेला आहे. मनोज जरांगे यांचा अंतरवाली सराटी ते मुंबई असा पायी प्रवास सुरू आहे. आज ते पुण्यात आहेत. येत्या सव्वीस जानेवारी रोजी जरांगे पाटील मराठा आंदोलकांसह आरक्षणासाठी मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा मराठा आंदोलनाच्या विरोधात त्यांनी याचिका दाखल केलेली होती. ती याचिका काही कारणास्तव होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्या खंडपीठाकडे दाद मागण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांच्या मुंबईतल्या आंदोलनाला हा विरोध केलेला होता आणि त्यानुसार याचिका दाखल दाखल केलेली होती. त्यावर कोर्टाने सदावर्ते यांना दुसऱ्या खंडपीठात तुम्ही जावं असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मंडळी, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. सदावर्ते यांनी जरांगेंच्या विरोधात मुंबईमध्ये आंदोलनाला विरोध करत असताना हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. जरांगेंच्या प्रस्तावित आंदोलनाच्या विरोधातील याचिकेवर सुनवाईसाठी हायकोर्टातील मूळ खंडपीठाने नकार दिलेला आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठाने प्रकरण न्यायमूर्ती अजय गडकरी यांच्या खंडपीठाकडे सुनावणीसाठी वर्ग केलेला आहे. काही कारणास्तव या याचिकेवरील सुनवाईला आपण न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने नकार दिला आहे. त्यामुळे आता गुणरत्न सदावर्तेंना दुसऱ्या खंडपीठात दाद मागावी लागणार आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील मुंबई आंदोलनावर ठाम आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. त्यासाठी वीस जानेवारीपासून जरांगे यांनी अंतरवाली सराटीमधून पायी दिंडी काढलेली आहे. याच पायी दिंडीचा आज चौथा दिवस आहे. दरम्यान दरम्यान मुंबई आंदोलनाला गुणरत्न सदावर्ते यांनी मोठा विरोध केलेला होता, परंतु जरांगे आपल्या मुंबई आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहे आणि आता कोणत्याही परिस्थितीत आपण मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार असल्याचं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. सरकारला आता आम्ही एक तास देखील वाढवून देणार नसल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनाचा चौथा दिवस आज आहे आणि दुपारनंतरचं जेवण कोरेगाव भीमा या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. तसेच रात्री चंदननगर येथे मुक्काम आहे आणि उद्या सकाळी दहा वाजता जग जगताप डेअरी डांगे चौक येथून निघाल्यानंतर लोणावळा येथे मुक्काम केला जाणार आहे. तसेच सव्वीस जानेवारीला हा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर अशा प्रकारे गुणरत्न सदावर्ते यांना कोर्टाचा दणका आहे आणि गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेली याचिका आता दुसऱ्या खंडपीठाकडे वर्ग करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मंडळी, गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवर आता सुनवाई होणार नाही. उद्या ती सुनवाई होणार होती, चोवीस जानेवारीला ती सुनवाई होणार होती, परंतु ती याचिका पुढे ढकलण्यात आल्यामुळे आता मनोज जरांगे यांच्या पुढे कोर्टाचा मार्ग हा मोकळा झाल्याचं बोललं जाऊ लागलेलं आहे.